धनगर आरक्षण प्रश्नावर गोदावरी नदी पुलावर जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून गायब झालेले आंदोलक सकाळच्या सुमारास सापडले आहेत. नेवासा येथे गेल्या 9 दिवसांपासून धनगर आरक्षण प्रश्नावर आम्ही उपोषण करत आहोत, सरकार त्याकडे दुर्लक्ष करीत आहे असा आरोप करीत 2 आंदोलकांनी गुरुवारी दुपारी गोदावरी पुलावर जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून गायब झाले होते. त्यांचा काल रात्री रात्रभर शोध सुरू होता. अखेर सकाळी एका मच्छीमारानं दिलेल्या माहितीनुसार हे 2 आंदोलक आढळून आले आहेत. पोलिसांनी त्यांना लगेचच ताब्यात घेतलं. गुरुवारी सकाळी आम्ही जलसमाधी घेत आहोत, तुम्हाला अखेरचा जय मल्हार असं चिठ्ठीमध्ये नमूद करून प्रल्हाद चोरमारे आणि बाळासाहेब कोळसे हे 2 आंदोलक गायब झाले होते. त्यांनी छत्रपती संभाजीनगर अहमदनगर मार्गावरील प्रवरा संगम नदीच्या पुलावर ही चिठ्ठी एका कारवर ठेवली होती. तसेच बाजूला आपला मोबाईल आणि चपलाही ठेवल्या होत्या. त्यानंतर ते गायब झाले होते. त्यांनी जलसमाधी घेतली असल्याची शक्यता व्यक्त करून एनडीआरएफ पथक आणि प्रशासनानं त्यांचं शोधकार्यही हाती घेतलं होतं. रात्र झाल्यानं हे शोधकाम थांबवण्यात आलं. अखेर शुक्रवारी सकाळी मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी आणि एनडीआरएफच्या पथकानं शोध घेतला असता हे दोघेही आंदोलक नदीपात्र परिसरात मिळून आले. आंदोलकांनी उडी मारली अशी माहिती मिळाल्यानंतर नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी ही सूचना स्थानिक मच्छीमारांना देऊन अशी काही दुर्घटना दिसून आल्यास कळवण्याचं आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे स्थानिक मच्छीमारांनी ही माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना दिली. त्यानुसार पोलिसांनी पाहणी केली असता आणि प्रत्यक्षदर्शींच्या मासेमारी करणाऱ्यांच्या सांगण्यानुसार दोघे चालत चालत येऊन चप्पूवर झोपले होते. दुसरा आंदोलक पहिला आंदोलक सापडल्यानंतर पुलाच्या खालून येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत महामार्गावरती आला आणि पोलिसांच्या दिशेने पळत सुटला. त्याला लगेच पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस व्हॅनमध्ये बसून पुढील कारवाईसाठी पोलीस ठाण्यामध्ये नेलं. नदीच्या काठी सापडलेल्या त्या 2 आंदोलकांना नदीकाठी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे पोलीस प्रशासनानं ट्रॅक्टरच्या मदतीनं तेथे पोहोचले. तसेच एका शेतकऱ्याच्या बैलगाडीच्या मदतीनं त्या 2 आंदोलकांना बैलगाडीमध्ये टाकून अँब्युलन्सपर्यंत आणण्यात आलं आणि त्यांना अँब्युलन्समध्ये टाकून नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. दुसरा आंदोलक रोडवर आल्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर तो अश्रू ढाळत होता. साधारण पुलापासून 2 किलोमीटर उजव्या हाताला हे आंदोलक नदीच्या काठावर ते आढळून आले असून त्यांना नेवासा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा येथे त्यांना दाखल करून वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई नेवासा पोलीस करीत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.